खवय्यांसाठी आता एक नवीन पर्वणी. चिकन मटन उत्कृष्ट पद्धतीच्या जेवणाची चव घेऊन व्ही स्वराज आलंय आपल्या विट्यात. सर्व सोयींयुक्त अस्सल मेजवानी देणारे तंदूर स्पेशल व बिर्याणीसाठी एकमेव ठिकाण म्हणजे व्ही स्वराज. चला तर मग आजच भेट द्या आपल्या हक्काच्या व्ही स्वराजला. तुम्हाला सेमिनार ट्रेनिंगसाठी AC कॉन्फरन्सचीही खास सोय. आमचा पत्ता जुना भळवणी रोड, तलावाजवळ, विवेकानंदनगर, VITA. संपर्क 9552633005 आणि 8263947310. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
महाराष्ट्रात अवकाळी पावसाचे थैमान अजूनही सुरूच राहणार आहे. पुढील 5 दिवस पावसाची जोरदार बॅटिंग बघायला मिळेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. अरबी समुद्रात 22 मे रोजी कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता असल्याने राज्यात पावसाचे प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे 19 ते 25 मे दरम्यान नागरिकांना सावध राहण्याचा इशारा देण्यात आलाय. हवामान विभागाच्या अंदाजानुसार महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर बुधवारी आणि गुरुवारी 35 ते 45 किलोमीटर ताशी वेगाने वारे वाहू शकतात. या वाऱ्यांचा वेग 55 किलोमीटर प्रतितास एवढा असण्याची शक्यता आहे. कोकण आणि घाट विभागात मुसळधार पाऊस पडू शकतो. मुंबईसह सातारा, पुणे, SANGLI, कोल्हापूर, अहिल्यानगर या पश्चिम भागाला पावसाचा तडाखा बसू शकतो. तर विदर्भ, मराठवाडामध्येही अवकाळी पावसाची हजेरी पाहायला मिळेल. मेघगर्जनेसह आणि विजांच्या कडकडाटासह या भागात पावसाची बॅटिंग बघायला मिळेल. अरबी समुद्रामध्ये कर्नाटक किनारपट्टीजवळ गुरुवारी 22 मे रोजी कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता आहे. या प्रभावामुळे पाऊस धुमाकूळ घालणार आहे. जवळपास 5 दिवस धुवाधार पाऊस पडेल. त्यामुळे आत्ताच तुमच्या घरातील छत्र्या बाहेर काढा. अवकाळी पावसाच्या पार्श्वभूमीवर कोकणासह मध्य महाराष्ट्रात ऑरेंज अलर्ट सुद्धा जारी करण्यात आलाय. तर विदर्भातही काही ठिकाणी पाऊस जोरदार बरसणार असल्याचा इशारा हवामान विभागानं दिलाय. काही भागामध्ये पावसाच्या सरी इतका जोर धरतील की त्यामुळं समोरचं काही दिसणार देखील नाही, अशी स्थिती सुद्धा निर्माण होऊ शकते. धुवाधार पावसामुळे सखल भागामध्ये पाणी साचणे, अचानक पूरस्थिती निर्माण होणे, कमकुवत झाडे पडणे, झाडांच्या फांद्या तुटून पडणे या गोष्टींना तोंड द्यावं लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रवास करत असताना नागरिकांनी सावध आणि सतर्क राहणे देखील गरजेचं आहे. Bureau report, 7 Star News.